गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला, झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? माझं तर सगळं चहा झाला, सगळं मस्त झालं. गुरांचं खायला टाकलं, झाडून काढलं, कालवण शिजले. आता चपात्या करायच्यात, नाहीतर भाकरी. 8 वाजले, अजून लाईट काय आली नाही. 8ला बरोबर लाईट येते. आणि मला इकडचं घरं ते अजून झाडायचं राहिले. शिजतंय तवर वांग. झाडांना काल थोडंसं पाणी घातलं, आज आणि थोडंसं घालायचं, थोडं थोडं रोज. अण्णा, अण्णा हो. अण्णा आमचं झोपलाय. 8 वाजले. तिकडचं झाडून राहिलं, तिकडचं सगळं काढलं होतं झाडून. गुरांना खायला हे टाकून म्हणलं व्यवस्थित. तर देवाचं घर झाडून देव पूजा करावं लागेल. देवपूजा करायची राहिली होती, उशीर झाला सकाळचं. म्हणलं आधी भाकरी करून घ्यावं. तर हे घर झाडून काढते. बाहेरचं छान वातावरण झालं. ए पोरा उठाय, कसं झोपलाय निवांत. बापून दोघं बाहेर झोपतात. आत्या काय आहे नाहीत घरी, आत्या गेल्यात गोजबावीला, त्याच्यामुळे एकटीला सारखा. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते सकाळचं कसं काय छान वातावरण आहे. पाऊस नाही पडला त्याच्यामुळं कसं जिकडं बघन तिकडं सगळं वाळलंच आहे. थोडंफार कोणाचं आहे, गुरांचं खायला आहे, तळगच भरतं, पण काय अजून कुठं पाऊसच नाही, त्याच्यामुळं कशाचं काय. मस्त तिकडचं पण घर उभं आहे. भाजी शिजत आली ना, वांग्याची भाजी केली मस्तपैकी. वांगी काय आता घरची, त्याच्यामुळे भ्या नाही. कोंबड्या साऱ्या अंगणात लांबपर्यंत चरत्या. तिकडं अश्विनीचं काम चाललंय. तिचं पण मस्त मस्त झाड आहे इथं. गुड मॉर्निंग सगळ्यांना पुन्हा एकदा, बाय बाय. छान अशी वांग्याची भाजी झालेली आहे. अख्खच वांग केले, राहिलं भाकरी करायच्या.